आहेत की आम्ही आता या लाभासाठी पात्र नाही आहोत त्याच्यानंतर डुप्लिकेशन म्हणजे त्यांनी दोन वेळा अर्ज दाखल केले हो, किंवा दोन तीन वेळा अर्ज दाखल केले होते अशा काही तक्रारी आल्या होत्या साधारणपणे आम्ही क्रॉस ही सुरू केलं पण एका बाजूला आज ज्या लाडक्या बहिणी आहेत ज्यांना एक लाभ मिळत आहे पण त्याच्या व्यतिरिक्त सुद्धा त्यांनी काही फॉर्म ड्युप्लिकेशन झालं असेल किंवा उत्पन्न त्यांचं जास्त झालं असेल किंवा त्यांचं दुचाकीपेक्षा अधिक म्हणजे वाहनं त्यांच्याकडे चार चाकी वगैरे असणारे जे आहेत त्यांनी स्वतःहून सुद्धा हा जो लाभ आहे हा परत देण्याची सुरुवात ही केलेली आहे काही आम्हाला गेल्या महिन्यातसुद्धा प्राप्त झाले डिसेंबर महिन्यामध्ये काही आता जानेवारी महिन्यामध्ये प्राप्त होत आहेत आणि ते आम्ही सरकारी चलानच्या माध्यमातून त्या ठिकाणी ती थी संपूर्ण जी प्रोसिजर आहे ती करून घेतोय मी आपल्या माध्यमातून या लाडक्या बहिणींचे आभारसुद्धा मानेन की त्यांना ज्या वेळेला लक्षात आलं की आपल्याला दोन वेळेला लाभ आलेला आहे किंवा आपण त्या लाभासाठी पात्र नाही होत त्या वेळेला त्या स्वतःहून पुढे येऊन राज्य शासनाचा हा जो निधी आहे हा त्यांच्या पात्र असण्याच्या पलीकडचा जो आहे जो सरप्लस त्यांच्याकडे आहे ती पत्करण्याची प्रामाणिक भूमिका ही महाराष्ट्राच्या या लाडक्या बहिणींनी घेतलेली आहे त्याच्यामुळे बहिणी या लाडक्या सुद्धा आहेत आणि त्या प्रामाणिक सुद्धा आहेत त्या आम्हाला या उदाहरणाच्या माध्यमातून पाहायला मिळालं जवळपास चार आ, जो जो हो हो चार महिलांनी अर्ज केला की अर्ज मागे हा साधारणपणे सुमारे अर्ज आहे हा अंदाजे अर्ज आहे याच्यापेक्षा कदाचित अधिक कमी जास्त त्याच्यामध्ये निश्चितपणाने होऊ शकतं आणि हे साधारणपणे चालू राहणार आहे आता समजा उदाहरणार्थ साडेतीन चार हजार का साडेचार हजार आले असतील तर ही एक कंटिन्युअस प्रोसेस राहणार आहे डिसेंबर महिन्यामध्ये सुद्धा आमच्याकडे काही शंभर दीडशे प्राप्त झालेले होते आत्ता जानेवारी महिन्यामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये प्राप्त व्हायला सुरुवात झालेली आहे अशी जसं जसं त्या ठिकाणी त्यांना लक्षात येईल तशा तशा पद्धतीनं निश्चितपणाने ती प्रोसिजर होईल आणि आम्ही जे क्रॉस व्हेरिफिकेशन परिवहन विभाग असेल इन्कम टॅक्स डिपार्टमेंट सोबत असेल आणि इतर यांच्यासोबत जे काही क्रॉस व्हेरिफिकेशन चालू केलेलं आहे त्याच्यामुळे ही एक ऑनगोईंग प्रोसिजर राहणार आहे सातत्याने ती चालू राहणार आहे त्याच्यामुळे कमी जास्ती कमी जास्ती नंबर मध्ये आपल्याला पुढच्या कालावधीमध्ये पाहायला मिळेल उपस्थित होतोय एक सवाल उपस्थित विरोधकांकडून केला जातो की हे सर्व जनतेचे पैसे आहेत वेगवेगळ्या योजनांमध्ये पैसे जर माघारी घेतले जातात तर लाडक्या बहिणीच्या बहीण योजनेमधले पैसे तुम्ही वापस काय घेत नाही पण असं कोणी म्हटलं की वापस घेत नाहीये आम्ही मी आताही याआधी माहिती दिली की सरकारी चलनच्या माध्यमातून आपण राज्य शासनाची जी तिजोरी असते ट्रेजर त्याच्यासाठी आम्ही अर्थ नियोजन विभागासोबतही त्या संदर्भातलं आमचं संपर्क चालू आहे ते स्वतंत्र हेड म्हणजे रिफंड हेड जो असतो तो त्याच्यासाठी ते आम्हाला त्या ठिकाणी तयार करून देतील आणि त्या माध्यमातून हे राज्याच्या तिजोरीमध्ये येणार आणि ते वेगवेगळ्या योजना असेल किंवा इन्फ्रास्ट्रक्चर असेल किंवा त्याच्यासाठी जसं रुटीन शासनाचं रिफंडचं फंड वापरला जातो इतर योजनांसाठी किंवा शासकीय जी काही आपली लोक उपयोगी लोक कल्याणकारीच्या योजना असतात तर त्यामध्ये तो वापरला जाईल याचा मुद्दा असा आहे प्रामुख्यानं तुम्ही असं म्हणताय की ज्यांचे अर्ज माघारी आलेले आहेत ते पैसे मागारी येत आहेत त्यांचे परंतु चुकीच्या पद्धतीने अर्ज भरलेले ही मी याआधीही दि मी, मी याआधी त्या संदर्भातली माहिती दिली की आमची जी क्रॉस व्हेरीफिकेशनची प्रोसिजर आहे परिवहन विभागासोबत चालू आहे जे उत्पन्नाच्या पलीकडे जाऊन ज्यांनी त्या ठिकाणी लाभ घेतलेला आहे ते, ते सुद्धा आम्ही क्रॉस व्हेरिफिकेशन करत आहोत या व्यतिरिक्त जे राज्याच्या बाहेर आता लग्न होऊन गेलेल्या वगैरे किंवा राहायला गेल्या असतील किंवा सरकारी नोकरीमध्ये या कालावधीमध्ये चार पाच महिन्याचे लागलेले आहेत हे एका बाजूला आम्ही विभागाच्या पद्धतीनं आम्ही क्रॉस वेरिफिकेशन करत आहोत पण हे जे आपण आपण चार साडेचार हजार म्हणतोय हे स्वतःहून पुढे आलेले आहेत या व्यतिरिक्त क्रॉस व्हेरिफिकेशनमध्ये मध्ये येणार आहेत ते वेगळेच आहेत पण आपल्या माध्यमातून मी लाडक्या बहिणींना सुद्धा आवाहन करीन की अशा पद्धतीचं जर त्यांना त्यांच्या पात्र लाभाच्या पलीकडे जर ती रक्कम आलेली असेल तर जसं या चार साडेचार हजार बहिणींनी पुढाकार घेतलेला आहे तशाच पद्धतीने इतर लाडक्या बहिणींनी सुद्धा घ्यावा त्याच्यामुळे ह्या दोन स्वतंत्र प्रोसिजर आहेत एक आहे की ज्या साडे चार साडेचार बहिणींनी स्वतःहून त्यांना जाणवल्यानंतर त्यांनी परत करण्याची प्रोसिजर ॲप्लिकेशन केलेलं आहे आणि विभागाच्या माध्यमातून जे स्वतंत्र चालू आहे ते आहेच म्हणून मी आपल्याला सुरुवातीला माहिती देत असताना म्हटलं की हा आकडा दोन्ही जर आपण कंबाईन केले तर पुढे मागे होण्याची कमी जास्त होण्याची शक्यता मी आपल्याला त्या संदर्भामध्ये सुद्धा माहिती दिली की आम्ही क्रॉस व्हेरिफिकेशन मध्ये अशा पद्धतीनं आढळल्यास त्यांना त्या संदर्भातली माहिती देऊन आता जसं चार साडेचार हजार बहिणी पुढे आलेल्या आहेत आणि त्या स्वतःहून शासनाला ते रिटर्न करत आहेत तशाच पद्धतीनं ज्यांनी चुकीच्या पद्धतीनं घेतलेल्या आहेत त्यांना त्या संदर्भामध्ये एकदा तो डेटा आम्हाला जसा मिळत जाईल त्यांना त्या संदर्भातली माहिती दिली जाईल आणि राज्य शासनाच्या तिजोरीमध्ये तो त्या पद्धतीनं जमा केला जाईल तुम्ही काही पावलं उचलणार आहात का जर नियमबाह्य फॉर्म भरून सुद्धा जर एखाद्या बहिणीने लाभ घेतला असेल आणि तिने अर्ज नाही केला तुम्ही काही पावलं उचलणार नाही मी त्या संदर्भातले आपल्याला माहिती दिली की क्रॉस वेरिफिकेशन मध्ये अशी ना तशीही आम्हाला त्या संदर्भातली जी माहिती आहे ती मिळणार आहे या चार साडेचार हजार ज्या आहेत त्या स्वतःहून आलेल्या आहेत पुढे तशाच पद्धतीनं आम्ही विभाग म्हणून जे क्रॉस व्हेरिफिकेशन करतोय त्याच्यामध्ये तो डेटा तसाही येणारच आहे त्यामुळे या स्वतःहून पुढे आलेल्या आहेत त्यांचा आम्ही स्वागतच करतो अशाच पद्धतीनं इतर असतील तर त्यांनी स्वतःहून पुढे यावं आणि अदरवाईज क्रॉस व्हेरीफिकेशन मध्ये हळूहळू आमच्याकडे तो डेटा तसाही येत आहे की क्रॉस डेटा तुम्ही कलेक्ट करणार आहात अडीच कोटी महिला लाभार्थी महिलांची संख्या आहे साधारणपणे तुमच्या डिपार्टमेंट कडे काही आकडेवारी आहे का जर क्रॉस व्हेरिफिकेशन झालं तर इतकी आकडेवारी ती खालावेल म्हणून आम्ही सुरुवातीपासूनच या संदर्भातली भूमिका स्पष्ट केलेली आहे है कि की क्रॉस व्हेरिफिकेशन किंवा स्क्रुटिनी आम्ही अडीच कोटी लाभार्थ्यांचं उत्पन्न एक लाखापेक्षा कमीच आहे म्हणून ते पिवळे आणि केशरी कार्डधारक आहेत त्याच्यामुळे ती जी संख्या आहे ही साधारणपणे दीड कोटीपेक्षा सुमारे त्याच्यापेक्षा अधिक जात असते त्याच्यामुळे तिथं स्क्रुटिनी किंवा क्रॉस व्हेरिफिकेशन करण्याचा काही विषय येत नाही कारण त्यांचे उत्पन्न हे त्यांना जे कार्ड मिळालेलं आहे जे पूर्वीपासून अन्न नागरी किंवा इतर योजनांचा ते लाभ घेतात त्याच्यामध्ये ते क्लिअर आहे दुसरी महत्वाची बाब नमो शेतकरी योजना आहे ज्याच्यामध्ये हजार रुपयाचा लाभ काही महिलांना मिळत असतो त्याच्यामध्ये सुरुवातीपासूनच आम्ही शासन निर्णयामध्ये एक निर्गमित केलेला आहे की ज्या इतर योजनांचा लाभ घेतात पण तो पंधराशे पेक्षा कमी आहे त्याची जी वरची कॅपिंग आहे ती लाडकी बहिणीच्या माध्यमातून दिली जाईल म्हणजे